नख माझ्या जीवाची प्राण, जीवाची प्राण आणि खरंच आहेत, पण सवय नाही आता नखांची. खरंच पहिले नव्हतं वाटलं की एवढं मी काय करू शकेन. त्या काय असते, आगीतच फेकतील की काय, आणि मग खरंच त्यांनी फेकलं आम्हाला आगीची पण टास्क. नानी फेमस झाली आहे बावधनमध्येच नाही तर बावधनच्या बाहेर पण नानी खूप फेमस झाली आहे. आणि माझी आहे, फक्त माझी, <laughs> ती नाही देणार मी. भांडण वगैरे काय कोणासोबत झालेले मला तर नाही आठवत. गोष्टी लवकर फोडायच्या नसतात, पण खरंच तुम्ही बघालच मला आपल्या कार्यक्रमात बघाल, मला तुमच्या टीव्हीवरती पुन्हा एकदा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. Jau Bai Gavat या शोने सगळ्यात जास्त पॉप्युलॅरिटी कोणाला दिली असेल तर ती म्हणजे संस्कृती. आणि संस्कृतीमुळे हा शो खूप छान, म्हणजे संस्कृतीमुळे अनेक जण बघायला लागली, इन्क्लुडिंग मी टू, खरं सांगायचं तर. आणि जेव्हा संस्कृतीची एंट्री झाली मला वाटलं संस्कृती नाही टिकू शकणार आहे, but the way she do it, wow. Sanskriti, खूप छान प्रवास होता, मस्तपैकी तू सगळं बावधन हे केलंस, मजा आली हे सगळं बघायला. आणि आता नेल्स नाही दिसत आहेत तिचे, नेल्स नाही केले तिने.
त्या नाही केल्या आहेत.
आणि हे कसं झालंय ने?
म्हणजे कसं म्हणू, नख माझ्या जीवाची प्राण, जीवाची प्राण आणि खरंच आहेत, पण सवय नाही आता नखांची. म्हणजे अधूनमधून हा कधी लावलं मन झालं तरी, पण मग आता काम करताना घरात खूप अडतात ना, ते मग शक्यतो जाऊ दे यार, कधीतरी नंतर बघू, नंतर बघू. आणि असं नंतर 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 करत करत मी अजूनपर्यंत बसवली नाही आहेत. तर काय आता. <laughs>
बरं, हा तुझा प्रवास कसा होता, काय सांगशील आणि किती मजा आली आहे आता? आता हे सगळं तुला फॅन्डम जे मिळतंय, तुझे पेजेस रेडी झाले आहेत खूप सारे, आणि आता जेव्हा मोबाईल हातात घेतलास कसं वाटलं होतं त्यावेळेला तुला? मी पकडते खाली.
हां, तर प्रवास तर खूप म्हणजे म्हणजे म्हणतात ना, संघर्ष, प्रेम हे सगळंच होतं प्रवासात. आणि त्याच्यामुळे तो I think तो प्रवास एवढा आयुष्यभर असा माझ्या आतमध्ये राहणार आहे असा झाला आहे. आणि हे झाल्यानंतर जेव्हा बाहेर पडले आणि मोबाईल हातात आला, म्हणजे आत्ताही मी खरं म्हणू तर माझ्याकडे मोबाईल नाही आहे, मी रूमवरती सोडून आली मोबाईल आणि बाहेर आल्यानंतर लक्षात आलं अरे फोनच नाही आहे. पण जेव्हा कळलं की लोकांकडनं एवढं प्रेम मिळतंय, एवढं त्यांचं सपोर्ट आहे, एवढं त्यांना मी आवडते, माझा प्रवास आवडते, माझं काम आवडते, तेव्हा मला कळलं की कुठे ना कुठे जे या कार्यक्रमाचा उद्देश होतं ते माझ्या माध्यमातनं पूर्ण झालं. की कशी शहराची मुलगी जिने कधीच काही अनुभवलं नाही आहे, ती पण गावाचं प्रेम तिला मिळाल्यानंतर, एवढी सगळ्या गोष्टींचं अनुभव घेतल्यानंतर तिच्यामध्ये कसे बदल घडतात. तर जसं तुम्ही सांगितलं, मलाही खरंच पहिले नव्हतं वाटलं की एवढं मी काय करू शकेन. म्हणजे त्या म्हशीच्या टास्कनंतर ते शेण पडल्यानंतरच कुठे वाटलेलं, अच्छा आज पहिला दिवस आणि हे, मग उद्या काय असते, आगीतच फेकतील की काय, आणि मग खरंच त्यांनी फेकलं आम्हाला आगीची पण टास्क झाली. पण कसं होतं ना, छोटे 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 पावलांनी आम्ही खूप एक मोठी शिडी चढली आणि ती आयुष्याची शिडी होती या कार्यक्रमाच्या माध्यमातून. आणि म्हणजे देवाची कृपा आहे जे आम्हाला ही संधी मिळाली. देवाची कृपा आहे की मला एवढा पाठिंबा मिळाला सगळ्यांकडनं, प्रेक्षकांकडनं, गावकऱ्यांकडनं आणि काय म्हणणार म्हणजे खरंच.
आणि तुला एक मस्तपैकी मोठी फॅमिली मिळाली आहे गाव बावधनची आणि त्यांचं तुझ्यावरती प्रेम आहे हे ठळठळीत दिसतंय अगदी. म्हणजे किती प्रेम आहे संस्कृतीवरती आणि तुझ्या घरच्यांची जो जो काही तुला सपोर्ट होता घरच्यांचा, आई वडिलांचा, त्या काय त्यांची रिॲक्शन तिथे? आता तू घरी गेल्या गेल्या मस्तपैकी पार्टी झाली असेल ना?
अरे खरंच म्हणजे घरी गेल्यानंतर मला असं वाटलेलं आता गावात लोकं एवढे म्हणजे सगळं ठण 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 म्हणजे त्यांची सेलिब्रेशन म्हणजे एकदम गावातली सेलिब्रेशन म्हणजे टॉप नॉच. पण शहरात आल्यानंतर मी माझ्या घरी जेव्हा जात होती तेव्हा पण पूर्ण ढोल ताशे होते, आरती होती, पूर्ण ते फुलांचं ते सगळं शावर म्हणजे ते सगळं झालं. अख्खं माझं म्हणजे माझं जे शहर होतं अख्ख्या शहराने सेलिब्रेट केलं आहे माझं जिंकणं. आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठे वाटलं की जी गावाची ती आपुलकी होती ना, ती थोडीशी शहरात पण आली या कार्यक्रमामुळेच. तर त्यांनी म्हणजे शहरांनी पण बघितलं की आपुलकीने राहून एक दुसऱ्याची जीत सेलिब्रेट करून कसं काय वाटतं. फक्त माझं कुटुंब नाही तर भरपूर कुटुंबांनी जे आमच्या तिघांचं जे जीत होती, आमच्या सगळ्यांची जी जीत होती ती सेलिब्रेट केली आणि त्याच्यामुळे असं वाटलं की हा सफर आमचाच नव्हता तर सगळ्यांचाच होता.
येस, नक्कीच. आणि आता काय कुठे कोंबड्या पकडताना दिसणार आहे का? मोहीम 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 जे काही डोक्यात आता तुमच्या राहणार आहे, असं होतं का सकाळी उठल्यावरती मोहीम आहे, मोहीम आहे आज?
मोहीम तालीम, मोहीम तालीम एवढेच म्हणजे रात्री पण अजून पण स्वप्नात कधी ना कधी असेल की हा आता उद्या हार्दिक दादा काय म्हणतील, म्हणजे आता काय गावात जाऊन करायला लागेल. हे आहे, हे खरं आहे. कारण की या 3 महिन्यामध्ये जेवढं आमच्यामध्ये सगळं असं घडलं गेलंय ना, हे रुटीन, हे मोहीम, रोज नवीन काही ना काही शिकणं, कधी कधी भीती असणं, कधी कधी एक्साइटमेंट असणं, तर हे सगळं एवढं डीपली घडलंय ना आमच्यामध्ये की कुठे ना कुठे अजून सध्या तरी तर तेच चालू आहे. आणि आता बघूया उद्याची मोहीम काय असेल. <laughs> तर हो.
म्हणजे हे टास्क सुरू राहणारच संस्कृतीचे. बरं, तुझी गावची खूप छान फॅमिली होती आणि तुझ्यासोबत तुझ्या आजी त्या पण इतक्या फेमस झाल्या तुझ्यासोबत.
अरे नानी,
बापरे, म्हणजे मज्जाच मजा तुझी होती तिथे. काय आता नानींना किती कॉल झाले आहेत?
अरे नानी फेमस झाली आहे बावधनमध्येच नाही तर बावधनच्या बाहेर पण नानी खूप फेमस झाली आहे. आणि खरंच म्हणजे असं व्हायलाच पाहिजे, कारण की नानीचं जे प्रामाणिकपणा आहे ना आणि ती जेवढं म्हणजे तिचं रांगडं प्रेम आहे, बापरे, ते I think बघून सगळ्यांनाच आपल्या आपल्या आजीची सवय, आजीची आठवण किंवा गावाची आठवण आली.
हां.
आणि गावाचं एक म्हणजे म्हणतात ना रिप्रेझेंटेशन ही नानी होती. तर नानीच्या माध्यमातून कुठे ना कुठे आपण एक गावाचं जे प्रेम असतं ते बघितलं आणि ते प्रेम सगळ्यांनाच हवं आता, म्हणून नानी फेमस झाली की आता नानी आम्हाला पण हवी. <laughs> सो नाही, नानी माझी आहे, फक्त माझी. <laughs> ती नाही देणार मी.
पॉझिटिव्ह.
<laughs>
मजा मजा मस्ती केली आहे नुसती.
फुल एकदम.
कोणाशी खूप भांडणं झालेत आणि संस्कृती भांडणं <laughs> झाली आहे आणि राग आलाय खूप, म्हणजे नाही बोलायचंय आता हिच्याशी.
म्हणजे मी भांडखोर नाही, माझ्या त्या स्वभावामध्येच भांडणं हे नाहीये. पण जिकडे काही चुकीचं माझ्यासोबत होतंय किंवा कुठल्या दुसऱ्यासोबत काही चुकीचं होतंय, तेव्हा मी मत मांडण्यामध्ये अजिबात माघार घेत नाही. तर मी खूप कार्यक्रमात मतं मांडली आहेत. ती मतं भरपूर लोकांना आवडली नाही आहेत आणि असं नाही म्हणणार, माझ्याकडनं चुका पण भरपूर झाल्या आहेत. I think सगळेच आयुष्याच्या या नवीन अनुभवामध्ये सगळेच कुठे ना कुठे थोडे धडपडलेत आणि मी पण ती चुक्यांमधनं बाहेर आलेली आहे, माझ्यामध्ये बदल घडवलेत. तर सगळ्या गोष्टींवरती मी तर एक मिट्टी टाकली आहे. माझ्यासाठी काहीच काही भांडण वगैरे काही काही मी शोच्या नंतर कॅरी फॉरवर्ड नाही केलं आहे. जे रुसवे फुगवे ते सगळे तिकडे सोडून सगळे संपवून आली आहे मी आणि मन मोकळं करून इकडे प्रेम करायला आली आहे मी. तर भांडण वगैरे काय कोणासोबत झालेलं आहे? मला तर नाही आठवत. <laughs>
तर ही आता मजा मस्ती पुढे आता कॅरी फॉरवर्ड होणार आहे आणि ही फ्रेंड्स पुढे असणार आहेत आणि बावधनची एक फॅमिली तुझ्यासोबत असणारच आहे. जाणं होणार आहे पुन्हा एकदा?
हो, म्हणजे आता बगाड येतंय आमचं. यात्रेला या सगळे या. आम्ही तर असणारच तिकडे, पण तुम्ही पण या. आमची यात्रा व्हायची आणि आमच्या बावधनची यात्रा खूप सुंदर असते. खूप लाखो लोकं असतात नेहमीच आणि तिकडे आम्ही असू. तर तुम्हाला पुन्हा जर आमचं एक म्हणजे झलक बघायची असेल गावाची, तर नक्कीच आमच्या बगाडाच्या यात्रेला या आणि खूप मजा येते. तर आम्ही अजून म्हणजे आम्ही शहरात आलोय, पण गावातनं बाहेर नाही आलोय आम्ही अजून. <laughs>
अजून तिथेच आहे, हृदय तिथेच आहे अजूनपर्यंत.
ते तिथेच आहे. मग इकडे आमचं परिवार आहे, तिकडेही आमचा परिवार आहे. तर असं झालंय की आता कुठे काय कसं करायचं? <laughs>
बरं, संस्कृतीने काय ठरवलंय आता पुढे कशा प्रकारे दिसणार आहे? कारण संस्कृती दिसायला हवी आहे असं तर झालेलं आहे आता. संस्कृती खरंच विचार कर या गोष्टीचा आणि काय ऑफर्स आल्यात का गं?
म्हणजे गोष्टी लवकर फोडायच्या नसतात, पण खरंच तुम्ही बघालच मला आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमात किंवा नवीन काही.
काढायचा प्रयत्न करते.
मी इकडे आली आहे मनोरंजन करायला आणि गावात पण मी भरपूर मनोरंजन केलं आहे. तर असंच होपफुली देवाची कृपा असेल तर आपण आपल्या मालिकेदरवा किंवा भरपूर माझं तर मी म्हणजे म्हणतात ना, माझं मन मोकळं आहे. मी इकडे मनोरंजनसाठी आले आणि तुम्ही नक्कीच बघाल मला तुमच्या टीव्हीवरती पुन्हा एकदा आणि तेव्हा पण मी तुमचं असंच मनोरंजन करीन आणि तुम्हाला तेव्हा ससा नाही तर वेगळी कुठली तरी एक कॅरेक्टर असेल तर पाहत राहा. <laughs>
सो येस, आणि क्लू दिलाय हिने, हिंट दिली आहे थोडीशी, पण डिटेलमध्ये सांगत नाहीये, पण लवकर कळेल आपल्याला काही येतंय का. So thank you so much संस्कृती, आणि तुला खूप खूप शुभेच्छा, भेटत राहा अशीच.
Thank you so much. धन्यवाद.